नमस्कार, मी मोहन चव्हाण, आरोग्य विभाग प्रमुख, सासवड नगरपालिका. आज आपण पालखी तळावर आहोत. पालखी 7 वाजता इथून प्रस्थान झालेले आहे आणि पालखी प्रस्थान झाल्या झाले आम्ही सर्व टीम, आमचे सर्व सफाई कर्मचारी इथं बोलवून स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. माझ्यासोबत माजी उपनगराध्यक्ष अजित जगताप आहेत, जाधव साहेब आहेत, त्याचप्रमाणे शहर समन्वयक आहेत इथं राम कारंडे आहेत, परत बाप्पू गायकवाड मुकादम आहेत आणि सर्व कर्मचारी टीम, वाहनं वगैरे आहेत. आम्ही खरं तर ही आमची परंपरा गेली 25-30 वर्षापासून आम्ही कायम ठेवलेली आहे. आम्हाला काकांचं मार्गदर्शन या माजी नगराध्यक्ष या सर्व सर्व आमचे जे सासवड नगरपालिकेचे होते, ज्यांच्या दूरदृष्टी होती, चंदूकाका जगताप यांच्या माध्यमातून यांनी दाखवलेली दिशा आजही आपली कायम टिकून ठेवलेली आहे आणि त्यांनी ती दाखवलेली स्वच्छतेची दिशा, पालखी गेल्या गेल्या काय करावं लागेल ते आजही आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या दूरदृष्टीमुळे आजही आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे माननीय मुख्याधिकारी डॉक्टर कैलासजी चव्हाण यांनी देखील खूप मार्गदर्शन केलेले आहे, सगळं पाहणी केलेली आहे स्वच्छतेची, त्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही 14 आमच्या कचरा व संकलित करण्याच्या घंटागाड्या आहेत, 4 आमच्या ट्रॅक्टर आहेत, JCB आहे आणि 125 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही सगळं सासवड शहर स्वच्छ करत आहोत. आम्ही पहाटे 5 वाजल्यापासून ही स्वच्छते मोहीम हाती हाती घेण्यात घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आज आपण पालखी तळावर आहे. आज संध्याकाळी याच पालखी तळावर पूर्वीप्रमाणे सगळं नागरिक, ज्येष्ठ नागरिक फिरायला आपल्याला दिसतात. या पद्धतीने आम्ही 2 दिवसात गाव स्वच्छ करण्याची ग्वाही देतो की 2 दिवसात सासवड जैसे ते आम्ही स्वच्छ करून नगरपालिकेच्या वतीने दाखवणार आहोत. धन्यवाद.